नमस्कार, Neeta Adurkar recipes तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला झणझणीत व मसालेदार असे कोल्हापुरी sukkemutton व tambdarassa करून दाखवणार आहे. यापूर्वीही मी फ्राय मटणाची रेसिपी चॅनलवर अपलोड केलेली आहे, तसेच पांढरा रस्साही करून दाखवलेला आहे. हे चविष्ट असे सुक्के मटणही तुम्हाला नक्कीच आवडेल, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर मी एक पातेले तापत ठेवलेले आहे व त्यात अर्धी वाटी तेल घालणार आहे. तेल तापले की त्यात आपण अर्धा कांदा घालायचा आहे. कांदा बारीक चिरून घालायचा आहे. आता त्यात पाव चमचा हळद घालायची आहे. जरासे परतून घ्यायचे आहे. कांद्याचा थोडा रंग बदलला की त्यात आपण अर्धा टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो सुद्धा थोडा परतायचा आहे. टोमॅटो थोडा मऊ झाला की त्यामध्ये इथे मी अर्धा किलो मटण घेतलेले आहे, ते मटण घालणार आहे. आता या मटणात चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे व अर्धा चमचा आले लसूण पेस्ट घालायची आहे व हे सर्व व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहे. आता यावर मी खोलगट प्लेट ठेवणार आहे व त्यामध्ये पाणी ओतणार आहे. पाच मिनिटांनी पाणी गरम होते व मटणाला मिठामुळे पाणी सुटलेले असते. ते थोडेसे आटले की आपण त्यात गरम पाणी घालणार आहोत व परत त्या प्लेटमध्ये आपण दुसरे पाणी ओतून ठेवायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला जेवढ्या प्रमाणात रस्सा पाहिजे त्या प्रमाणात आपण पाणी गरम करून पाच पाच मिनिटांनी ओतत राहायचे आहे.
आता आपण मटण व रशासाठी लागणारा मसाला बघूया. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी ओले खोबरे घेतलेले आहे, अर्धी वाटी सुके खोबरे भाजून घेतलेले आहे. इथे मी पाव वाटी तीळ घेतलेले आहेत, ते पण भाजून घ्यायचे आहेत. दोन चमचे जिरे, तीन लवंग, दोन दालचिनी तुकडे व दोन हिरवे वेलदोडे घ्यायचे आहेत. थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा टोमॅटो घ्यायचा आहे. हा मसाला आपण सर्व मिक्सरवर बारीक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा मसाला तयार झालेला आहे. आता आपण मटण शिजले काय ते बघूया. मटण शिजायला साधारण पाऊण तास ते एक तासापर्यंत वेळ लागतो. इथे मटण आपले व्यवस्थित शिजलेले आहे. यात आपण घालण्यासाठी आता मसाला भाजून घेऊया. इथे मी कढईत दोन मोठे चमचे तेल घातलेले आहे. तेल तापले का बघण्यासाठी मी इथे थोडा कांदा घातलेला आहे. तेल आपले तापलेले आहे. आता यात मी वाटलेली मसाला पेस्ट अर्धी वाटी घालणार आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. ते काश्मीरी लाल तिखट घालणार आहे एक चमचा. याने रश्श्याचा कलर एकदम लाल भडक येतो. आपली कोल्हापुरी चटणी दोन तीन चमचे घालणार आहे मी. हा मसाला परतून घ्यायचा आहे. यात आता आपण अर्धा चमचा आले लसूण पेस्ट वापरणार आहोत. आता हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. असे मसाल्याला तेल सुटले पाहिजे. हा मसाला आता आपण मटणाच्या आळणीमध्ये घालून घेऊया. याला आपण उकळी येऊ द्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घालून ते पाणी मी इथे घातलेले आहे. रश्याची चव बघून तुम्ही मीठ कमी असल्यास घालू शकता. मी इथे अर्धा चमचा मीठ वापरलेले आहे व एक चमचा चटणी घातलेली आहे. तुम्हाला जर कमी तिखट पाहिजे असेल तर तुम्ही चटणी स्किप करू शकता. इथे मला रसा थोडा पातळ वाटला म्हणून एक चमचा मी मसाला पेस्ट घातलेली आहे. हा रसा पाच मिनिटं उकळून घ्यायचा आहे. tambdarassa आता तयार आहे. आता आपण मटणाचे सुके बनवून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कोल्हापुरी चटणी वापरून केल्यामुळे अगदी चविष्ट आणि झणझणीत बनते. मी माझ्या चॅनलवर कोल्हापुरी चटणीचा व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे, तुम्ही तो जरूर पाहू शकता. आजच्या सुक्या मटणाची रेसिपी तुम्हाला आवडली का ते मला जरूर कळवा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. अशाच इंटरेस्टिंग आणि नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.